स्वाध्याय इयत्ता 8वी विज्ञान पाठ पहिला सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण। प्रश्न पहिला, जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण व्हिटाकरी पद्धतीने मांडा. 1. जीवाणू सृष्टी मोनेरा. 2. आदिजीव सृष्टी प्रोटिस्टा. 3. शैवाल एकपेशीय असल्याची सृष्टी प्रोटिस्टा, बहुपेशीय असल्याची सृष्टी वनस्पती. 4. आदिकेंद्रकीय सृष्टी मोनेरा. 5. दृश्यकेंद्रकीय मोनेरा सोडून इतर कोणतीही सृष्टी असू शकते. 6. सूक्ष्मजीव सृष्टी मोनेरा किंवा प्रोटिस्टा. 2. सजीव आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या साहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. सजीव, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, आदिकेंद्रकी, एकपेशीय, मोनेरा, दृश्यकेंद्रकी, एकपेशीय, बहुपेशीय, प्रोटिस्टा, कवक, बहुपेशीय, वनस्पती, प्राणी. 3. माझा जोडीदार शोधा. अ गट कवक, कॅन्डिडा, प्रोटोझोआ, अमिबा, विषाणू, बॅक्टेरियोफेज, शैवाल, क्लोरेला, जीवाणू, आदिकेंद्रकी. प्रश्न चौथा, दिलेले विधान चूक की बरोबर ते लिहून त्याचे कारण स्पष्टीकरण लिहा. 1. लॅक्टोबॅसिलिया हे उपद्रवी जीवाणू आहेत. उत्तर चूक. स्पष्टीकरण, लॅक्टोबॅसिलिया हे उपयोगी जीवाणू आहेत. दुधाचे दही बनवण्यासाठी त्याचा वापर होतो. शिवाय इतरही दुग्धजन्य पदार्थ तयार करताना लॅक्टोबॅसिलिया वापरतात.
2. कवकांची पेशीभित्तिका कायटिनापासून बनलेली असते. उत्तर बरोबर. स्पष्टीकरण: वनस्पतीच्या पेशींची पेशीभित्तिका सेल्युलोजपासून बनलेली असते. मात्र कवकाची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. पेशीभित्तिकेच्या आत पेशीद्रव्यात अनेक केंद्रके असतात. अ. अमिबा छद्मपादाच्या साहाय्याने हालचाल करतो. उत्तर बरोबर. स्पष्टीकरण: अमिबा हा आदिजीव असून छद्मपाद हा त्याच्या हालचालीचा अवयव आहे. 5. प्लाझ्मोडियममुळे आमांश होतो. उत्तर चूक. स्पष्टीकरण: प्लाझ्मोडियममुळे मलेरिया होतो तर अँटामिबा हिस्टोलिटिकामुळे आमांश होतो. प्रश्न पाचवा, टोमॅटो विल्ट हा जीवाणू जन्य रोग आहे. उत्तर चूक. स्पष्टीकरण: टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे. या रोगाची विषाणू वनस्पतीच्या पेशींनाच संसर्ग करतात. प्रश्न पाचवा, उत्तरे लिहा. व्हिटाकरी वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. 1. व्हिटाकर यांनी ज्या पद्धतीने वर्गीकरण केले आहे ते अतिशय शास्त्रीय पायांवर आधारित आहे. 2. आदिकेंद्रकी जीवांना निराळ्या गटात समाविष्ट करण्यात आले आहे. आदिकेंद्रकी सजीव इतर सजीवांपेक्षा निराळे असतात, त्यामुळे हा समावेश योग्य ठरतो. 3. सर्व एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केल्यामुळे युग्लिनासारख्या वादग्रस्त एकपेशीय सजीवांचे नेमके वर्गीकरण करता आले. 4. युग्लिनामध्ये हरितलवक असल्याने ती वनस्पतीप्रमाणे प्रकाशसंश्लेषण करते व प्रजननाचे अवयव असल्याने त्याचे वर्गीकरण पूर्वी आदिजीव प्राणी या वर्गात करण्यात येत असे. 5. पंचसृष्टी वर्गीकरणानुसार पोषण पद्धती, पेशी संघटन, जीवन पद्धती आणि वर्गानुवंशिक संबंध या बाबी लक्षात घेतल्या जातात.
6. यामुळे व्हिटाकर यांनी मांडलेली पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती ही अचूक ठरते. आ. विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. 1. विषाणू हे सूक्ष्मजीव साधारणतः 10 nm ते 100 nm इतक्या सूक्ष्मतेचे असतात. त्यांना सजीव निर्जीवांच्या सीमारेषेत धरले जाते. विषाणू हे सजीवांच्या 10 ते 100 पटींनी लहान असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकेनेच ते दिसू शकतात. 2. सामान्यतः त्यांना सजीव मानले जात नाही, परंतु ते स्वतःप्रमाणे प्रतिकृती तयार करू शकतात. 3. विषाणू स्वतंत्र कणाच्या रूपात असतात. डिऑक्सिरायबोन्यूक्लिक आम्ल आणि रायबोन्यूक्लिक आम्ल यापासून विषाणू बनतात. ते लांबलचक रेणू असून त्यांना प्रथिनाचे आवरण असते. 4. विषाणू केवळ वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीत राहू शकतात. ज्यावेळी विषाणू संसर्ग करतात त्यावेळी ते या यजमान पेशींच्या मदतीने स्वतःची प्रथिने तयार करून स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. 5. त्यानंतर यजमान पेशींचा नाश होतो व विषाणूंच्या प्रतिकृती मुक्त होतात. हे मुक्त विषाणू संसर्गजन्य असल्याने ते नव्या पेशींना संसर्ग करतात. कवकांचे पोषण कसे होते? बहुसंख्य कवकातील पोषण पद्धती मृतोपजीवी आहे. प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या कुजलेल्या कार्बनी पदार्थावर कवके जगतात. कार्बनी पदार्थांपासून अन्न शोषण करून त्यांचे पोषण होते. ई. मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? उत्तर. मोनेरा या सजीवसृष्टीतील सर्व सजीव एकपेशीय असतात. 2. त्यांच्यात स्वयंपोषी किंवा परपोषी अशी दोन्ही प्रकारच्या पोषण पद्धती आढळतात. 3. हे सर्व सजीव आदिकेंद्रकी असून त्यात पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. 4. या सृष्टीत निरनिराळे जीवाणू आणि नीलहरित शैवालांचा समावेश होतो.
उदाहरणार्थ Streptococcus pneumoniae, Legionella pneumoniae, Salmonella typhi, Clostridium botulinum, Clostridium tetani, Treponema pallidum इत्यादींचा समावेश करण्यात आला आहे. प्रश्न सहावा, ओळखा पाहू मी कोण? अ. मला केंद्र प्रद्रव्यपटल किंवा पेशी अंगके नसतात. उत्तर मोनेरामधील सजीव. आ. मला केंद्र प्रद्रव्यपटलयुक्त पेशी अंगके असतात. उत्तर प्रोटिस्टामधील आदिजीव. ई. मी कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगते. उत्तर बुरशी कवकांचा एक प्रकार. माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. उत्तर जीवाणू, काही आदिजीव. माझे शरीर निरवयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. उत्तर शैवाल. मी माझ्यासारखी प्रकृती निर्माण करतो. उत्तर विषाणू. प्रश्न सातवा, अचूक आकृत्या काढून नावे द्या. जीवाणूंचे विविध प्रकार. दिलेल्या आकृतीमध्ये जीवाणूंचे विविध प्रकार व त्यांची नावे दिलेली आहेत.